नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रात यावर्षी कापसाचा पेरा हा वाढलेला आहे. दरवर्षीच कापूस पिकाचे आपल्याला जास्त उत्पादन झाले पाहिजे यासाठी नेहमीच प्रत्येक शेतकरी असे प्रयत्न करत असतो. म्हणून आपल्या पिकाचे उत्पादन कमी करणारे जे कीट आणि रोग आहेत त्यावर आपल्याला योग्य वेळी योग्य नियंत्रण करणे आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया कापूस पिकावरील कोणकोणते कीट आणि रोग आहेत जे आपल्या पिकाचे नुकसान करतात. यामध्ये पहिली कीड आहे तुडतुडे. कापूस पिकावर ज्या कीटकांमुळे कापसाची पाने करपतात तर त्यामध्ये तुडतुडे यांचा देखील समावेश होतो. तुडतुड्यांचा रंग हा फिकट हिरवा असून ते नेहमी असे तिरपे तिरपे चालतात. त्या पानाच्या मागच्या बाजूने हे तुडतुडे त्या पानांचा रस शोषत असतात आणि त्यामुळे या पानांचा रंग हा कडांपासून असा पिवळसर होतो आणि नंतर तो तपकिरी होतो, लाल होतो. त्यामुळे त्या झाडाची पाने आपल्याला करपल्यासारखी दिसतात. या तुडतुड्यांचा जीवनक्रम जसं तुम्ही फोटोमध्ये पाहत आहात, एका प्रौढ तुडतुड्याची अंडी दिल्यानंतर 6 ते 7 दिवसात एक तुडतुडा असा बाहेर येतो आणि अशा प्रकारचा तो आपल्याला दिसतो. त्यावेळी या तुडतुड्याला पंख आलेले नसतात. हा तिथल्या तिथंच हालचाल करतो आणि हा एवढा पिकाचे काही नुकसान करत नाही. पण हा स्थिर तुडतुडा जेव्हा 8 ते 9 दिवसाचा होतो त्यावेळी हा एक प्रौढ तुडतुडा झालेला असतो, ज्याला चांगले पंख झालेले असतात आणि तो स्ट्रॉंग झालेला असतो उडण्यासाठी आणि पिकाचे नुकसान करण्यासाठी. हे तुडतुडे पानातील रस शोषून घेतात आणि नंतर पाने ही पिवळी होतात. पिवळी झाल्यानंतर पानांचा आकार हा वाकडा होतो. यामुळे पानांचे नुकसान झाल्याने प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया असते तर ती कमी होते आणि ज्यामुळे झाडांची वाढ देखील थांबते. जर आधी तुडतुड्यावर नियंत्रण करणे शक्य नाही झाले तर याचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. जर अशी स्थिती निर्माण झाली तर आपल्या पिकाचे खूप नुकसान होते. जर याची आर्थिक नुकसान पातळीविषयी सांगायचे जर झाले तर हे तुडतुडे आपल्याला 2 ते 3 एकापेक्षा जास्त एका पानावर जर आपल्याला दिसले तर यावेळी योग्य उपाय करावे लागतात. जर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.